आपण पाहत आहात MASHAL news. अ, आज पडघा येथे विठोबा रुक्माई मंदिरामध्ये अ, अखंड हरिनाम सप्ताह आणि आपण बघू इच्छिता का सर्व परिसर आज प्रसादासाठी इथे आलेले आहेत आणि आपण त्यांची कमिटी आहे, अ, विठोबा रुक्माईची सेवा करतात, मंदिराची जी काय असेल जे काय असेल, हरिनाम सप्ताह असो, भजन असो, कीर्तन असो, त्यांचं चांगलं लक्ष असतंय आणि आपण त्यांच्याशीच बोलूया. अ, अ, महाराज तुम्ही बोला ना. अ, अश्विनी तेलवणे आपल्या सोबत आहेत. अ, आज हरिनाम सप्ताह आणि अ, प्रसाद भोजन जे चालू आहे आणि या कार्यक्रमाबद्दल आपल्या परिसरातल्या लोकांना दोन शब्द तुमचे काय सांगाल?
आज या हा जो सप्ताह आहे, या सप्त्याला आमच्या एकोणचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा सप्ताह आम्ही अविरतपणे चालू ठेवणार आहे. आणि आम्ही या गेल्या वर्षी भागवत कथा केली होती, यंदा रामाचं जी स्थापना झाल्यामुळे आम्ही यंदा रामकथा रामकथा आयोजित केली आणि याच्यामध्ये आम्हाला पूर्ण स- आमच्या गावातले मुलांचा सहकार्य आम्हाला यावर्षी खूप चांगल्या प्र- प्रकारे मिळालेला आहे. आणि प्रत्येक आमच्या इथल्या व्यापारी वर्गाने आणि अ, पंचक्रोशीतली लोकांनी, ग्रामपंचायतनी, सगळ्यांनी मोलाचं असं सहकार्य तन मन धनापासून केलेलं आहे आणि हा सप्ताह अखंडपणे चालू राहो ही मी ईश्वराला प्रार्थना करते. आणि याच्यामध्ये जवळजवळ चाळीस महिला वाचक म्हणून ज्ञानेश्वरीला बसल्या होत्या पारायणाला आणि हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणे आमचा पार पडलेला आहे.
धन्यवाद. असं अ, तसंच आपल्यासोबत अ, दादा आहेत, अ, अ, संतोष तेलवणे. दादा, या कार्यक्रमाबद्दल आज जो सप्ताह आहे आणि भोजनाचा जे चालू आहे कार्यक्रम आणि तुम्ही एवढं चांगलं काम करता, तर त्याच्यासाठी तुमचे दोन शब्द मोलाचे आपल्या परिसरातल्या वारकऱ्यांसाठी काय असणार?
रामकृष्ण हरी. हा अखंड हरिनाम सप्ताह आता एकोणचाळीसवा वर्ष आहे. आमचे बंधू अशोक तेलवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सप्ताह पार पाडत आहोत. या सप्त्यासाठी पाच वर्षापासून आम्ही मुलांनी आमच्याकडे घेतल्यामुळे ह्या कार्यक्रमाला अतिशय उत्साह आलं. सर्व मुलं ही तरुण असल्यामुळे आणि मोठ्यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे हा उत्साह खूप खूप जोरात चालू आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतलं पाच वर्षापूर्वी, तेव्हा मंडळाचं कुठलंच साहित्य सामुग्री नव्हती. ती आम्ही पाच वर्षामध्ये थोडे थोडे पैसे साचवून आम्ही सर्व वस्तू ह्या घेतल्या आहेत. याच्यापूर्वी आम्हाला ह्या वस्तू ज्या अखंड हरिनाम सप्ताहाला लागतात त्या आम्ही लाहोर, शेरेकरपाडा, भादाणे अशा ठिकाणावरनं आम्हाला आणायला लागायच्या आणि ती खूप मोठी उणीव असायची. मग आम्ही असं ठरवलं का सर्व मुलांनी पैसे काढून, ग्रामस्थांनी पैसे काढून आणि मग त्या कार्यक्रमातून पैसे आम्ही दरवर्षाला ऐंशी हजार, सत्तर हजार, साठ हजार असे शिल्लक ठेवून मग त्या वस्तू आम्ही देहू आळंदीवरनं सर्व आम्ही त्या खरेदी केल्या आणि आता आमचा हा अखंड हरिनाम सप्ताह पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही आहे. आणि आमचे मयुरेश पाठारी जे आहेत ते जातीने एवढा लक्ष असतो बारीक सारीक आणि सर्व लोकांना कामं सांगून कामं पूर्ण करून घेतात. अशा प्रकारे आमचा हा अखंड हरिनाम सप्ताह आज भंडारा आहे आणि खूप जोरात चालू आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तसेच आपल्या सोबत ग्रामपंचायतचे सदस्य आहेत अ, गंदे, निलेश गंदे, अ, मयुरेश गंदे. अ, काय आज हरिनाम सप्ताह जो चालू आहे आणि भोजनाची एवढी मस्त सोय केलेली आहे, परिसरातले आपल्या पडघ्या परिसरातले वारकरी सगळे येतात. आज विठोबा रुक्माई या मंदिरामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, तर वारकऱ्यांसाठी दोन शब्द तुझे मोलाचे काय असणार आणि ग्रामपंचायतकडून काय मदत असते इथे?
रामकृष्ण हरी. प्रथम वारकरी संप्रदाय मंडळ पडघे व अखंड हरिनाम सप्ताह पडघे आयोजित सर्व कमिटीचे मी इथे आभार मानतो, कारण की यंदा प्रथमच आमची वारकरी संप्रदाय मंडळ पडघे हा मंडळ आम्ही रजिस्टर करून स्थापन केलेला आहे. अध्यक्ष आमचे अशोक काका आहेत, उपाध्यक्ष सपाट साहेब आहेत, सचिव मयुरेश पठारी आणि सर्व सदस्य यश किस्मतराव, अजून बरेच रोहन आळशी, दिवेश बिडवी असे भरपूर अकरा पंधरा जणांची टीम आहे आमची. यांनी भरपूर असं म्हणजे यावर्षी सगळं मनावर घेतलं होतं का सप्ताह हा आपला म्हणजे पाच वर्ष झाले, पाच वर्षापासून ही सर्व मंडळी असते, तर त्यांनी मनावर घेतलं होतं का आपला सप्ताह आहे, पडघे गावाचा पूर्ण सप्ताह आहे, तर तो जोरात झाला पाहिजे. आणि सगळं म्हणजे सगळे वादविवाद सगळे मिसळून सगळे विसरून हे सर्व एक दिलाने इकडे काम करतात. आणि अशोक काका, संतोष काका आणि असे भरपूर मंडळी आहेत, ते आम्हाला तरुण पोरांना मार्गदर्शन करतात. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली याच्या पुढेही करत राहू. आणि ग्रामपंचायत पडघेतर्फे सांगतो मी, कारण वेळोवेळी सहकार्य असतोच आणि मोलाचं सहकार्य असतो. सरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कमिटी, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यांचं सर्व मोलाचं सहकार्य असतो आणि याच्या पुढे पण राहणार याची मी ग्वाही देतो. आणि राहुल चव्हाण यांची पण विशेष मंडप सेवा अशी आपल्या सप्त्याला म्हणजे नाममात्र दरात असते, त्यांचा पण मंडळाकडून मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
अ, तसेच आपल्या सोबत मार्गदर्शक महाराज आहेत. अ, महाराज, या सप्त्याबद्दल वारकरी संप्रदायासाठी दोन शब्द आपल्या परिसरातल्या लोकांसाठी काय असणार तुमचे मोलाचे?
आता असं झालं आहे की इवले स्वरूप लावेले द्वारे त्याचा वेळ गगनावरी. म्हणजे म्हणजे सगळ्यांची साथ मिळाली, सगळ्यांचा आता तरुण मंडळ मिळालं आहे, आणखीन उत्साह वाढला आहे सप्त्याचा आणि स भरपूर सहकार्य मिळालं आहे. त्याच्यामुळे आणखीन हे उत्साह म्हणजे जोरात होतोय. हे आनंदाची गोष्ट आहे ही.
अ, आपण पाहत होतो पडघ्या परिसरामध्ये अ, अखंड हरिनाम सप्ताह, अ, विठोबा रुक्माईची मंदिराची अ, जी सेवा चालू आहे या मंडळातर्फे, अ, ही अखंड अशीच चालत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.